नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 1 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज पिहू शाळेमधल्या सरप्राईज टेस्टमध्ये चक्क फेल झालेली असते आणि ते सर्व काही बघून नंदिनीला मात्र जाम टेन्शन येतं आणि त्यानंतर नंदिनी पिहूला त्या सर्व काही टेन्शनमधून बाहेर काढायचा खूप प्रयत्न करते, पण तिला ते काही जमत नाही. आणि त्यावरती आता जीवाने मात्र नंदिनीला एक छान असं सोल्युशन दिलेलं असतं आणि त्याने तिला काउन्सिलरचा उपाय सुचवलेला असतो. आणि त्यानंतर मित्रांनो आता मानिनी आणि विक्रमच्या 30व्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन यांनी जोरदार केलेलं असतं आणि सर्व घर असं सजवलेलं असतं आणि या सगळ्यांनी मिळून धमाल अशी मज्जासुद्धा केलेली आहे. तर दुसरीकडे मित्रांनो रम्याला समजलेलं असतं की आता नंदिनी काउन्सिलरला बोलवणार आहे आणि ते तिला समजल्यानंतर ती वसुंधराला सुद्धा सांगते आणि त्या दोघी आता जाम घाबरलेल्या सुद्धा आहेत. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. नंदिनी पिहूला शांत करते आणि तिला पाणी प्यायला देते. तर तेव्हा पिहू सुद्धा पाणी पिते आणि त्यानंतर आता नंदिनी पिहूला विचारते, काय झालं बाळा तुला, शाळेत तुला कोणी काही बोललं का? तर तेव्हा आता पिहू नाही असं म्हणून मान डोलावते. तर नंदिनी तिला विचारते, नाही मग टीचर काही बोलल्या का तुला? तरी सुद्धा पिहू नाही असंच मान डोलावते. तर तेव्हा आता नंदिनी तिला विचारते, मग अगं तू पडली आहेस का कुठं, लागलेलं आहे का तुला कुठं? तरी सुद्धा पिहू नाहीच असं मान डोलावत असते. तर तेव्हा नंदिनी परत तिला विचारते, काय झालं बाळा, तू बोल ना बाळा, आणि तू बोलली नाहीस तर असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता पिहू तिथून उठून बाजूलाच जाते. तर पिहू उठत असताना तिच्याजवळ असलेले टेस्टचे पेपर्स खाली पडतात. तर तेव्हा नंदिनी ते पेपर्स आपल्या हातामध्ये घेते आणि बघते तर पिहू त्याच्यामध्ये फेल झालेली असते आणि ते बघितल्यानंतर आता नंदिनीला तर थोडासा धक्काच बसतो आणि नंदिनी परत पिहूला आपल्या जवळ घेते आणि तिला आपल्या जवळ बसवून तिला विचारते की अगं पिहू, तू तर टेस्टमध्ये फेल झालेली आहेस. तर तेव्हा पिहू आता तिला सांगू लागते, वहिनी टीचरने ना अचानकपणे सरप्राईज टेस्ट घेतली आणि मला तिथे काहीच आठवलं नाही आणि म्हणून मी फेल झाले असं ती सर्व काही तिला सांगू लागते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अगं हो असू देत, मी त्याच्याबद्दल तुला काहीच बोलत नाहीये, पण या सरप्राईज टेस्ट या आधी सुद्धा शाळेत झाल्यात का नाही? तेव्हा तर किती छान मार्क्स मिळवलेस तू, मग आत्ताच काय झालेलं आहे तुला? तर तेव्हा आता पिहू जराशी घाबरू लागते आणि म्हणते की अगं वहिनी मला नाही माहिती गं काय झालंय ते, पण तू आईला प्लीज नको ना सांगूस, खरंच तू आईला नको सांगूस, अगं ती मला खूप ओरडेल गं. तर तेव्हा आता नंदिनी तिला आपल्या जवळ घेते आणि म्हणते, अगं नाही नाही मी नाही सांगणार, तू शांत हो बघू अगोदर, आणि मी आईलाच नाही तर कोणालाच नाही सांगणार आणि कोणीच ओरडणार नाही तुला, तू या सगळ्याचा विचार अजिबात करू नकोस, पण मला सांग बाळा, तू फेल कशी काय झालीस, इतके कमी मार्क्स कसे काय मिळाले तुला? आणि मी जेव्हा जेव्हा तुला बघते ना तेव्हा तेव्हा आमची पिहू मला अभ्यास करतानाच दिसते आणि तू फेल होण्या इतकी ढ तर नक्कीच नाहीस, आणि याच विषयात तू याआधी किती छान मार्क्स मिळवलेले आहेस, मग काय झालं मला खरं खरं सांग, कसला विचार करतेस एवढा?
काय चाललेलं आहे बाळा तुझ्या डोक्यात, असला कसला विचार करत आहेस तू ज्यामुळे तुला कॉन्सन्ट्रेट करता येत नाहीये, असं आता नंदिनीने विचारल्यानंतर आता पिहू परत स्वतःला त्रास करून घेऊ लागते आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा म्हणालेली असते की या वसुंधराने त्या दीपकला पाठवून नंदिनीला तिच्याच लग्नातून किडनॅप केलेलं होतं. आणि ते आठवल्यानंतर आता पिहू जोरानेच रडू लागते आणि आपल्या कानावरती हात घेऊन तिला म्हणते, नको ना विचारूस का मला, मला नाही माहिती, प्लीज मला नको विचारूस, मला काहीच माहिती नाही, असं म्हणून ती आता रडू लागते. तर तेव्हा आता नंदिनी परत तिला शांत करते आणि आपल्या जवळ घेते आणि म्हणते, नको नको, शांत हो, शांत हो, रडू नकोस, असं म्हणून ती आता तिला हळूवारपणे शांत करते आणि तिला म्हणते, सॉरी, आता मी तुला काहीच विचारणार नाही आणि यापुढे मी तुला कुठलाच प्रश्न विचारणार नाही. सगळेजण प्रश्न विचारून विचारून हैराण करतायत ना तुला, मी नाही विचारणार आणि कोणीच तुला काहीच बोलणार नाही, असं म्हणून ती आता तिचे डोळे पुसते आणि तू आता कसलीच काळजी करू नकोस आणि आता यापुढे ना आपण सगळं काही पिहूच्या मनाप्रमाणे करूयात, चालेल का तुला, असं तिने विचारल्यानंतर आता पिहू हो असं म्हणू लागते. आणि नंदिनी आता परत तिला आपल्या जवळ घेते आणि ती खोल विचारात जाऊ लागते आणि मनातल्या मनात म्हणते, पिहूला आता या विचारातून बाहेर काढावंच लागेल, नक्की काय झालंय हे शोधावंच लागेल आता, असं म्हणून ती आता तिला खूपच शांत करते. तर आता त्यानंतर मित्रांनो संध्याकाळी नंदिनी पिहूला गणपती बाप्पासमोर उभा करते आणि तिच्याकडून शुभंकरोती म्हणून घेऊ लागते. आणि आता नंदिनी शुभंकरोती म्हणत असते आणि पिहूला तिच्या मागे म्हणायला लावत असते. तर इतक्यातच मित्रांनो मानिनी सुद्धा तिथं येते आणि ती पिहूला सुद्धा जॉईन करते. तर तेव्हा मागून जीवा सुद्धा तिथं येतो आणि काव्या आणि पार्थ सुद्धा येतात आणि ते तिघे सुद्धा पिहूला जॉईन करतात आणि सर्वजण मिळून शुभंकरोती म्हणू लागतात आणि त्यामुळे वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं. आणि आता शुभंकरोती झाल्यानंतर पिहू तर एकदम छान एकदम प्रसन्न झालेली असते आणि मानिनी म्हणते, वा एकदम छान प्रसन्न वाटलं. आणि ती नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी हे सगळं काही तुझ्यामुळेच झालंय आणि अगं खरंच सांगत आहे मी, कारण मला तर आठवत नाही की आपण असं सगळेजण एकत्र मिळून देवासमोर शेवटी कधी हात जोडले होते. तर नंदिनी म्हणते, मला काय वाटतं माहिती काही, आपण सगळ्यांनी ना दिवसभरातून एकदा तरी सगळ्यांनी मिळून असं देवासमोर हात जोडून उभं राहायला पाहिजे. आणि पिहूला ती विचारते, हो का नाही पिहू? तर तेव्हा पिहू मात्र मित्रांनो खूपच आनंदित झालेली असते आणि म्हणते की हो, आणि मला पण ना खूप छान वाटलं तुझ्याबरोबर शुभंकरोती म्हणता. तर तेव्हा सर्वजण हसू लागतात आणि आता काव्या पिहूला म्हणते, अगं पिहू तुलाच नाही तर आम्हाला सगळ्यांना सुद्धा खूप छान वाटलं शुभंकरोती म्हणताना. तर मानिनी म्हणते, पिहू कसं आहे ना, कधी कधी ना आपण आपल्या मनातले विचार मनातच ठेवतो, बोलून दाखवत नाही, असं तिने म्हटल्यानंतर आता नंदिनी आणि जीवा सुद्धा शांत होतात आणि इकडे पार्थ आणि काव्या सुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर मानिनी पुढे म्हणते, मग अशा वेळी ना देवासमोर उभा राहिलं, हात जोडलं की मग आपलं मन सुद्धा प्रसन्न होतं. तर तेव्हा सर्वजण माना डोलावू लागतात. तर मानिनी त्या सगळ्यांच्याकडे बघते आणि म्हणते, अरे काय सगळेजण माना डोलावताय, जसं काय मी मास्तर आणि तुम्ही सगळे विद्यार्थी, असं म्हटल्यानंतर सर्वजण हसूच लागतात. आणि पार्थ म्हणतो, अगं तू मास्तर नाहीयेस, तू हेड मास्तर आहेस. तर तेव्हा जेव्हा विचारतो, एक मिनिट, पण मग बाबा कोण आहेत? तर तेव्हा आता काव्या म्हणते, विक्रम काका ना शाळेची घंटा वाजवणारे काका आहेत.
म्हणजे ना आपल्या बाई वर्गात येतात त्या सगळ्यांना विचारतात अभ्यास झालाय का, पण मग खरं तर विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नसतो. मग पटकन काका येतात आणि घंटा वाजवतात, मग शाळा सुटली असं म्हटल्यानंतर आता सर्वजण हसू लागतात आणि मानिनी काव्याला म्हणते अगं काय असं म्हणून ती सुद्धा हसू लागते आणि म्हणते की नाही गं तू छान बोललीस. तर नंदिनी विचारते अहो पण आई बाबा कुठं आहेत, आले नाहीत अजून? तर मानिनी सुद्धा म्हणते अगं हो गं माझ्या लक्षातच आलं नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांना फोन करा आणि विचारा की नक्की कुठंपर्यंत पोहोचलेत आणि लवकर बोलावून घ्या. आणि सगळ्यांना सांगते आज ना आईंनी स्पेशल मशरूमची भाजी केलेली आहे बाबांच्यासाठी. तर तेव्हा सर्वजणच तिच्याकडे बघून आ असं म्हणू लागतात. तर मानिनी मी फोन करते फोन करते असं म्हणून आता तिथून निघून जाते. तर आता मानिनी तिथून गेल्यानंतर नंदिनी लगेचच सगळ्यांना म्हणते ऐका ऐका, आता आई इथून गेलेल्या आहेत ना, तर आपण पटकन काव्याच्या रूममध्ये जाऊयात. तर तेव्हा काव्या विचारते कशाला, तर नंदिनी म्हणते अगं प्लॅनिंगसाठी. तर तेव्हा पार्थ विचारतो कसलं प्लॅनिंग, तर तेव्हा आता नंदिनी सांगू लागते आणि त्यानंतर ती आता काव्याच्या रूममध्ये सगळ्यांना घेऊन जाते. तर तेव्हा पिहू सुद्धा त्यांच्यासोबतच असते. तर नंदिनीने सांगितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि जीवा तर म्हणतो काय मॅरेज अॅनिव्हर्सरीचं प्लॅनिंग, अरे हो, आणि उद्या आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि तोही 30वा. तर पार्थ म्हणतो अरे हे तर आपल्या आठवणीतच नाही. तर काव्या म्हणते अगं ताई बरं झालं तुझ्या डोक्यात राहिलं ते. नंदिनी म्हणते नाही अगं मी पण ना सकाळीच विचारलं त्यांना, खोदून खोदून विचारलं तेव्हा कुठे आडेवाडे घेत त्यांनी मला सांगितलं. पण मग आता आपण ना छान प्लॅनिंग करूयात आणि छान छान आयडियाज विचारूयात ना, असं ती जरासं पिहूकडे इशारा करतच सगळ्यांना सांगते. आणि पिहूला विचारते काय पिहू आयडिया देतेस ना आम्हाला? तर पार्थ सुद्धा म्हणतो हां आपण ना आता पिहूपासूनच सुरुवात करूया, पिहू तू बोल बाळा. तर तेव्हा आता पिहू त्यांच्यामध्ये मिक्सअप होते आणि सांगू लागते हा मी सांगते, म्हणजे आपण जनरली सेलिब्रेशन करताना पार्टी करतो ना, पण तसं बघायला गेलं तर मामाला पार्टी खूप आवडते पण मामीला आवडतच नाही. तर जेव्हा म्हणतो अरे यार, तर नंदिनी तिला विचारते पण तुला काय आवडतं? तर पिहू म्हणते अगं ऑब्व्हियसली पार्टी आवडते असं म्हणून ती खुश होते. तर तेव्हा सर्वजण हसतात आणि पिहूला चिअर अप करू लागतात. तर नंदिनी म्हणते मग ठरलं आता, आता आपण पार्टी करूयात. तर तेव्हा जीवा सुद्धा म्हणतो हो येस. तर काव्या म्हणते आणि पार्टीत काय काय करायचं ना हे पिहूच सांगेल आपल्याला. तर तेव्हा सर्वजण हो हो असं बोलू लागतात. आणि काव्या म्हणते आता ना तू पिहू छान छान आयडिया दे आम्हाला आणि तू विचार कर मग तुला सुचेल. तर पार्थ म्हणतो अरे मी काय म्हणतो आपण ना आपल्या जुन्या मित्रांना बोलावून घेऊयात. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो अरे हो रे करेक्ट बोललास तू ना, काय आहे माहितीये का आपण ना त्यांच्या जुन्या मित्रांना सगळ्या मित्रांना बोलावूयात आणि काय आहे ना आपण आपापसात पार्टी केली तर ते खुश होतीलच, पण त्यांच्या जुन्या मित्रांना बोलावलं ना तर ते सगळं काही टेन्शन ते विसरून जातील. तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे हो बरोबर आहे तुझं, मित्र आल्यानंतर टेन्शन विसरतोच माणूस. तर तेव्हा आता काव्या परत पिहूला विचारते अजून काय काय सुचतंय तुला, अजून आपण काय काय करू शकतो सांग बरं. तर तेव्हा आता पिहू सांगू लागते म्हणजे माझ्यासारखी लहान मुलं येतीलच ना त्यांच्या आईबाबांच्या बरोबर, आपण ना त्यांच्यासाठी सुद्धा एक छान छान मस्तपैकी छोटे छोटे गेम्स तयार करूयात. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, नाही नाही अगं पिहू, तुझा प्लॅन खूप मस्त आहे, पण काय आहे त्यांची मुलं येणार नाही आहेत, पण तू हे जे गेम्स प्लॅन करतेस ना ते तू मोठ्या माणसांसाठी करू शकतेस आणि काही लागलं तर तू मला विचार, मी हेल्प करेन. असं त्यानं सांगितल्यानंतर पिहू तर जाम खुश होते आणि हो हो चालेल असं म्हणू लागते. तर तेव्हा आता नंदिनी एकदमच मध्ये बोलते, नाही नाही पिहू, यांना अजिबात तू मदतीला घेऊ नकोस. तर तेव्हा पिहू का असं विचारते, तर नंदिनी म्हणते, अगं हे ना लहान मुलाच्या वरती पसारा करून ठेवतील. तर आता जीवा थोडासा चिडतो आणि सगळ्यांना म्हणतो, अरे काय आहे हे, सगळीकडे हाच स्टेप फिरवते. तर तेव्हा पार्थ जीवाला म्हणतो, अरे त्या गंमत करतायत, जाऊ दे बरं ते जाऊ दे तिकडं, ऐक आपल्याकडे वेळ कमी आहे, काय सुचतंय का बघा असं म्हणतो आणि काव्याला विचारतो, तुम्हाला काय सुचतंय का काव्या? तर काव्या म्हणते, हो मी विचार करते. तर पार्थ तिला म्हणतो, विचार करते? अहो इतर वेळेला तर तुमची जीभ चटर चटर चालत असते, आता काय विचार करायला लागतोय? तर तेव्हा काव्या थोडीशी चिडते आणि म्हणते, अहो तुम्ही मला टॉन्ट मारताय. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आता हे बघा यांना सरळ बोललं तर यांना टॉन्ट वाटतोय, असं ते दोघे थोडंसं भांडत असतात. तर तेव्हा पिहू त्या दोघांच्याकडे बघून हसू लागते. तर तेव्हा काव्या पार्थला म्हणते, मग तुम्ही आत्ता असं का बोललात मला, असं म्हणून ते दोघे सुद्धा आता जोर जोरात भांडू लागतात. तर तेव्हा नंदिनी त्या दोघांच्या मध्ये पडते आणि म्हणते, अरे बास बास, काय कशासाठी कशासाठी एवढं भांडताय तुम्ही दोघं? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, भांडत नाही आम्ही, हे आमचं रोजचं कॉन्व्हर्सेशन आहे. तर तेव्हा पिहू म्हणते, हे दोघं भांडतायत आणि मला तर मजाच येत आहे, असं म्हणून ती आता हसत असते. तर इतक्यातच काव्या म्हणते, अरे मला सुचलं सुचलं, आपण ना विक्रम काकांच्या आवडीची गाणी लावूयात. तर तेव्हा जेव्हा म्हणतो, हा ही बेस्ट आयडिया आहे. तर काव्या पुढे म्हणते, आणि मला आठवते विक्रम काका एकदा सांगत होते की त्यांना स्मिता पाटील खूप आवडतात, त्यांची गाणी खूप आवडतात, मग तीच गाणी लावूयात ना आपण, मग छान माहोल सेट होईल. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो हे एकदम बेस्ट आहे. तर नंदिनी म्हणते, हो स्मिता पाटीलची गाणी आपण लावूयात, पण उद्या काय करायचंय ते ठरवूया का आता? आपण एक काम करूयात, उद्या एक छान आपलं असं हे घर सजवून टाकूयात. तर तेव्हा जेव्हा म्हणतो एक्झॅक्टली, आणि आम्ही ना केकचं बघतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, आणि तुम्ही दोघी ना जेवणाचं बघा. तर तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते, अगं हो, आणि आपण चल ना लगेच करूयात लगेच काहीतरी, असं ती म्हणून आता नंदिनीला थोडंसं बाजूला घेऊन जाते आणि इकडे जीवासुद्धा पार्थ बरोबर बसून प्लॅनिंग करू लागतो. तर आता या दोघांच्याकडे बघून आणि इकडे या दोघींच्याकडे बघून पिहू मात्र खूप खुश होते आणि ती मनातल्या मनात म्हणते की सगळे किती खुश आहेत, जीवा दादा आणि काव्या वहिनी सुद्धा दोघे सुद्धा मूव्ह ऑन झालेत, पण आत्ता जर ना मी वसू मावशीचं सिक्रेट सांगितलं तर सगळेजण परत सॅड होतील, जाऊ दे मी वसू मावशीबद्दल सांगतच नाही, असं ती मनातल्या मनात सर्व काही बोलत असते. इतक्यातच बाहेरून कोणीतरी जोराने दरवाजा वाजवतं. तर तेव्हा आता सर्वजण दचकून उभे राहतात आणि नंदिनी म्हणते, अरे शांत व्हा शांत व्हा, आई तर नसतील ना आल्या? तर तेव्हा आता काव्या पिहूला म्हणते, अगं पिहू बघ ना कोण आहे ते, आणि जर समज मानिनी काकू असतील ना तर त्यांना बाहेरच्या बाहेर कटव, असं ती सांगते. आणि आता या दोघी दरवाजाच्या या बाजूला लपतात आणि हे दोघं या दरवाजाच्या या बाजूला लपतात. आणि तेव्हा आता पिहू दरवाजा उघडायला जाते आणि जेव्हा पिहू दरवाजा उघडते तर मित्रांनो तेव्हा समोर चक्क वसुंधरा उभी असते आणि तिला बघितल्यानंतर आता पिहू जाम घाबरू लागते. तर तेव्हा आता नंदिनी पिहूकडेच बघत असते आणि नंदिनीला तिच्या चेहऱ्यावरची आणि डोळ्यातली भीती बघून वसुंधराची शंका येऊ लागते आणि तेव्हा आता पिहू एकदम जास्त घाबरते आणि चक्क तिथून पळूनच निघून जाते. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, अगं पिहू तू कुठं चाललेली आहेस? तर तेव्हा पिहू त्याचं काही न ऐकता तिथून पळून निघून जाते. तर वसुंधरा म्हणते, हिला काय झालं, ही काशी पळून गेली? आणि आता ती या सगळ्यांना विचारते की तुम्ही इथे सगळेजण काय करताय? तर तेव्हा पार्थ सांगतो, आम्ही ना सगळेजण प्लॅनिंग करतोय. तर मित्रांनो आता ती सगळं विचारत असते, तर तेव्हा नंदिनीला मात्र तिची शंका जाम आलेली असते. तर वसुंधरा पुढे विचारते, कसलं प्लॅनिंग करताय तुम्ही? तर तेव्हा काव्या सांगते, अहो काका काकूंच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना उद्या 30वा, त्याचाच प्लॅनिंग करतोय. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, अगो बाई मी तर विसरलेच होते आणि अशी कशी विसरले मी? तर तेव्हा आता नंदिनी एकदमच वसुंधराला म्हणते, माझं जरा एक काम आहे, मी आलेच, असं म्हणून ती आता तिथून सटकते. तर तेव्हा जीवा सुद्धा लगेच म्हणतो, मीही आलोच, असं म्हणून तो सुद्धा आता नंदिनीच्या मागे जाऊ लागतो. आणि पार्थ मात्र काव्याजवळ जातो आणि तिला तो आता प्लॅनिंग शेअर करू लागतो. तर वसुंधरा विचारात पडते. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी तिच्या खोलीमध्ये येते आणि तिला जी शंका आलेली असते त्याचा ती आता विचार करू लागते आणि तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस पिहूला फीट आलेली असते आणि ती परत शुद्धीवरती व्यवस्थित झाल्यानंतर वसुंधरांनी तिला विचारलेलं असतं, अगं पिहू बाळा काय झालं तुला? आणि तिने असं विचारल्यानंतर पिहू त्याच्यापेक्षा जास्त घाबरते आणि तिने त्यावेळेस नंदिनीला मिठी मारलेली असते. तो क्षण आता नंदिनीला आठवत असतो. आणि आत्ता यावेळेस जेव्हा वसुंधराला समोर बघितल्यानंतर पिहू खूप घाबरलेली असते आणि तिच्या डोळ्यात तिला भीती दिसलेली असते, तो क्षण सुद्धा आता नंदिनीला आठवू लागतो. आणि आता ती सगळ्या या गोष्टीचा विचार करत असते. इतक्यातच जीवा तिथं येतो आणि तो नंदिनीला हाक मारतो. तर तेव्हा नंदिनी विचारातून बाहेर येते आणि एकदमच जीवाला म्हणते, हां बोला ना, तुम्हाला काही हवं आहे का? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं नाही मला काय नको आहे, पण तुला काय झालंय, अचानक वर निघून आलीस ते? तर तेव्हा आता नंदिनी त्याच्यापासून ती गोष्ट लपवू लागते आणि म्हणते, नाही काही नाही, असं सांगून ती परत थोडंसं बाजूला जाते आणि विचार करत असते. तर तेव्हा जीवा तिला परत विचारतो, काही झालेलं नाही का, तुला मला काही सांगायचं नाहीये? तर नंदिनी म्हणते, अहो नाही, असं काहीच नाहीये. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, बघ I know आपण नवरा बायको नाही आहोत, आपण रूम पार्टनर्स आहोत, पण रूम पार्टनर सुद्धा ना एकमेकांशी एकमेकांचे प्रॉब्लेम शेअर करतात, मग सांग ना काय झाले ते. तर तेव्हा आता नंदिनी जीवाला सांगू लागते, त्याला म्हणते, जीवा तुम्हाला असं कधी झालंय का की तुमच्या मनामध्ये एखादी गोष्ट आहे आणि ती तुम्हाला सांगताच येत नाहीये आणि त्याचा तुम्हाला त्रास मात्र खूप होतोय? असं तिने विचारल्यानंतर मित्रांनो आता जीवाच्या नजरेसमोरून त्याने काव्यासोबत जे जे क्षण घालवलेले असतात ते सर्व एकामागोमाग एक एकदम जलद गतीने जाऊ लागतात. कारण जीवाच्या बाबतीत तर हीच एक गोष्ट असते जी त्याच्या मनात असते आणि तो सांगू शकत नसतो आणि त्याचा त्याला खूप त्रास होत असतो. तर नंदिनी आता परत विचारते, सांगा ना असं कधी झालंय का तुमच्या बाबतीत? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, हो झालंय असं माझ्या बाबतीत. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अहो हे सगळं सेम पिहूच्या बाबतीत होतंय.
तर तेव्हा जीवा तिला म्हणजे काय असं विचारतो. तर नंदिनी सांगू लागते, तुम्ही पाहिलं नाहीत का जीवा, फिट आल्यानंतर पिहू खूप घाबरलेली असते, खूप शांत झालेली आहे ती. तर जीवा तिला म्हणतो, नाही ग, मला असं नाही वाटलं, आत्ता तरी ती आपल्याशी हसून खेळून बोलत होती, डिस्कशनमध्ये इन्व्हॉल्व्ह होती आणि हळूहळू होईल अगं ती नीट. आणि मला काय वाटतंय ना की तू खूप जास्त विचार करते सगळं. तर तेव्हा नंदिनी त्याला सांगते, विचार करण्यासारखं घडतंय, आज ना सरप्राईज टेस्टमध्ये पिहू फेल झाली आहे असं तिने सांगितल्यानंतर आता जीवाला सुद्धा धक्का बसतो आणि म्हणतो, काय पिहू फेल झाली आहे, अगं कसं शक्य आहे? तर तेव्हा नंदिनी म्हणते, तोच प्रश्न मला सुद्धा पडलेला आहे आणि सरप्रायझिंग हे आहे की तिने कुठल्याही प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं नाहीये, 0 मार्क्स मिळाले तिला. तर जीवा म्हणतो, पण पिहूच्या बाबतीत तर असं कधीच झालं नव्हतं. तर नंदिनी म्हणते, तेच तर, म्हणून तर ना मी तिला खूपदा विचारलं काय झालं, पण तिच्या मनात ना अशी कुठली तरी भीती घर करून बसली आहे की ती धजावतच नाहीये काही सांगायला. मी तिला कित्येकदा विचारलं काय झालंय असं, मी तुला परत विचारणार नाही, आणि तिला सेफ वाटावं म्हणून मी तिला शुभंकरोती सुद्धा म्हणायला लावली, तिला आपल्यात घेतलं जेणेकरून ती मिसळेल, आधीसारखी वागेल. ती आधीसारखी वागली सुद्धा, पण मग पुन्हा घाबरली. मी तिला विचारणार नाही असं म्हणाले आहे तर खरं, त्यामुळे ना आता तिला यामधून बाहेर कसं काढू हे मला काही सुचत नाहीये. तर आता नंदिनीचं हे सगळं काही बोलणं ऐकल्यानंतर जीवा म्हणतो, मी एक सुचवू का? तर नंदिनी आता त्याची फिरकी घेऊ लागते, म्हणते तुम्ही सुचवणार असं म्हणून ती बाजूलाच जाते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अरे हो बाबा तूच हुशार आहेस, पण कधी कधी दवा नाही तर दुवा भी असर कर जाती है. तर नंदिनी म्हणते, हेच ना जे काही सिरियस विषय सुरू असताना तुम्हाला गंमत सुचते ना, असं ती बोलत असताना जीवा तिला म्हणतो, अरे तुझं टेन्शन रिलीज व्हावं म्हणून बोललो मी. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, माझं टेन्शन रिलीज व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर प्लीज काहीतरी लॉजिकली सुचवा. तर जीवा तिला म्हणतो, हो okay okay okay, sorry sorry, मला काय वाटतंय माहिती आहे का, कधी कधी ना घरच्या डॉक्टरचा गुण येत नाही, मग बाहेरचा डॉक्टर आपल्याला बरं करून जातो. तर नंदिनी विचारते, बाहेरचा डॉक्टर? तर तेव्हा जीवा म्हणतो, येस काउन्सिलर, मला असं वाटतंय की पिहूला काउन्सिलरची गरज आहे, ती आपल्यासमोर नाही मोकळी होणार पण काउन्सिलर समोर नक्कीच होईल. तर आता नंदिनीला सुद्धा त्याचं बोलणं पटतं आणि नंदिनी म्हणते, हो हो बरोबर आहे, हे माझ्या कसं काय लक्षात नाही आलं. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, अगं कारण तू सुपर वुमन आहेस, सगळ्या गोष्टी तुझ्या लक्षात राहतात आणि त्यातून काही विसरतात ना त्या गोष्टी मी झेलतो, असं बोलून तो आता नंदिनीची खिल्ली उडवत असतो आणि नंदिनी आता नाराज होऊन थोडीशी चिडून बाजूला जात असते. तर जीवा तिला लगेच म्हणतो, अगं अगं सॉरी सॉरी, अगं मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की मलाही थोडंफार सुचतं. तर नंदिनी त्याला म्हणते, एक संधी सोडू नका तुम्ही मला टोमणा मारायची, मगाशी बाहेर सुद्धा तुम्ही तेच केलं. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं मगाशी तर आपण मुद्दामून करत होतो ना पिहूला हसवण्यासाठी म्हणून. तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण तीच तर संधी होती ना तुम्हाला मला टोमणे मारायची, पुरेपूर फायदा घेतला तुम्ही त्या संधीची, असं तिने म्हटल्यानंतर आता जीवा डोक्यालाच हात लावतो आणि म्हणतो, अरे भगवान, आता तर ना मला कळतच नाहीये मी कसं वागायचं काय बोलायचं, असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी थोडीशी हसू लागते. तर जीवा तिला म्हणतो, अगं तू हसते सिरियसली?
तर नंदिनी म्हणते हो, कारण आत्ता ना मी गंमत करत होते. तर तेव्हा आता जीवासुद्धा हसू लागतो आणि तिला म्हणतो अगं कठीण आहे तुझं. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते by the way thank you, नाही खरंच खरंच तुम्ही खूप चांगला पर्याय सुचवलेला आहे. उद्या आपल्याकडे फंक्शन आहे, ते झालं ना की मग मी आईशी बोलते आणि आता काउन्सिलर आल्यानंतरच कळेल की पिहूच्या मनात नक्की काय आहे ते. असं मित्रांनो ती सर्व काही बोलत असते आणि ते सर्व काही मित्रांनो आता बाहेर उभारून नेहमीप्रमाणेच रम्याने ऐकलेलं असतं आणि तिने ते ऐकल्यानंतर तिला तर मोठा धक्काच बसतो आणि आता ते सर्व काही ऐकून ती जाम घाबरून विचारात पडते. तर त्यानंतर मित्रांनो आता दुसऱ्या दिवशी सकाळी मानिनी आवरून बाहेर येत असते आणि समोर बघते तर घर एकदम छान असं सजवलेलं असतं आणि ते बघितल्यानंतर मानिनी तर जाम खुश होते आणि समोर एक छान असं बुके सुद्धा ठेवलेला असतो आणि त्याच्यावरती हॅपी 30th anniversary असं लिहिलेलं सुद्धा असतं आणि ते बुके आता मानिनी हातामध्ये घेते आणि खूप खूप आनंदित होत असते आणि त्याच्यावरती डार्लिंग असं सुद्धा लिहिलेलं असतं आणि ते विक्रमने तिच्यासाठी ठेवलेलं असतं. तर मानिनी म्हणते खरंच विक्रमचं ना अजून 16वंच अजून सरलेलं नाहीये आणि नशीब हे घरातल्यांनी कोणी बघितलेलं नाहीये, जर कोणी चुकून बघितलं तर दिवसभर ऑकवर्ड होऊन फिरावं लागेल असं म्हणून ती हसत असते आणि म्हणते वेडा माणूस आहे खरंच, पण यांना विश करायला मला सकाळपासून दिसलेच नाहीयेत, हे कुठे आहेत कुठे देशमुख, असं म्हणून ती आता विक्रमला शोधायसाठी जाते आणि त्यानंतर खोलीचा दरवाजा उघडते तर तिथे आतमध्ये दरवाजावरती विक्रमने एक मेसेज लिहून चिटकवलेला असतो आणि आता मानिनी ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेते आणि वाचू लागते. त्याच्यावरती लिहिलेलं असतं की तिथे भेट मला जिथे तोंडाला पाणी सुटतं, सुखदुःखाच्या पंक्तीत बसलो की प्रेम वाढतं. तर मानिनी आता विचार करू लागते, तोंडाला पाणी सुटतं आणि पंगत म्हणजे डायनिंग टेबल, असं म्हणून ती आता डायनिंग टेबलकडे जाऊ लागते आणि बाहेर येते तर तिथे तर अगदी एकदम खूप छान अशी सजावट केलेली असते आणि डायनिंग टेबल बघते तर डायनिंग टेबल तर गिफ्टनी भरून गेलेलं असतं आणि म्हणते अरे बापरे, यांनी तर फारच मनावर घेतलेलं दिसते आणि म्हणते thank you Vicky असं ती बोलतच असते. इतक्यातच सर्वजण एकदम बाहेर येतात आणि हॅपी ॲनिव्हर्सरी असं जोराने ओरडतात. तर तेव्हा मानिनी तर जाम घाबरून जाते आणि सगळ्यांच्याकडे बघते तर सर्वजण खूपच खुश असतात आणि पार्थ आणि जीवा मानिनीला जवळ घेतात आणि हॅपी ॲनिव्हर्सरी असं दंगा करू लागतात. तर पार्थ आता मानिनीची फिरकी घेऊ लागतो आणि म्हणतो बरं ते जाऊ देत आई, ते विकी कोण आहे विकी? तर तेव्हा आता सर्वजण आ असं करू लागतात आणि जीवा विचारतो कोण कोण? तर काव्यसुद्धा म्हणते आता काय काय असं काही म्हणू नका, thank you Vicky असं म्हणाला तुम्ही, ते सगळं आम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे असं तिने म्हटल्यानंतर आता मानिनी तर लाजच लागते आणि सर्वजण हसू लागतात. तर पार्थ म्हणतो कोण आहे कोण आहे कोण आहे विकी कोण आहे? तर तेव्हा नंदिनी त्यांना थांबवते आणि म्हणते अरे एक मिनिट, ते कॉलेजचे फ्रेंड्स आहेत बाबा, त्यांना सगळं काही माफ आहे. तर तेव्हा सर्वजण परत आ असं म्हणत दंगा करू लागतात. तर मानिनी म्हणते पुरे पुरे, आहेत कुठे विक्रम? असं तिने म्हटल्यानंतर विक्रम मागून आवाज देतो आणि म्हणतो इथेच आहे आणि चक्क त्याने शेफचा वेश परिधान केलेला असतो आणि आता तो नाचत नाचतच पुढे गाणं म्हणत पुढे येऊ लागतो आणि त्याच्या हातामध्ये डिश सुद्धा असते आणि म्हणतो की मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं?
असं तो काही गाणं म्हणत पुढे पुढे येऊ लागतो आणि तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवत वाजवत त्याच्या भोवतीने फिरू लागतात. आणि त्यानंतर आता तो मानिनीचा हात आपल्या हातामध्ये घेऊन तिला घेऊन नाचू लागतो आणि तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवत वाजवत त्यांना चीअरअप करत असतात. आणि त्यानंतर तो आता तिला गोल गोल सुद्धा फिरवू लागतो आणि छान असा त्याने माहोल निर्माण केलेला असतो. तर तेव्हा आता सर्वजण परत दंगा करू लागतात आणि पार्थ आणि जीवा त्या दोघांना मिठी मारतात आणि हॅपी अॅनिव्हर्सरी बाबा असं बोलतात. तर आता विक्रम म्हणतो thank you thank you, पण अरे अरे तुम्ही नुसतं टाळ्या काय वाजवताय, आणि अरे तुम्ही सुद्धा तुमच्या बायकांसाठी अॅनिव्हर्सरीला हे सगळं काही करायचं आहे लक्षात ठेवा असं त्यानं म्हटल्यानंतर आता जीवा आणि नंदिनी मात्र एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि इकडे पार्थ आणि काव्यसुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि ते थोडेसे सिरियस झालेले असतात. तर मानिनी म्हणते अहो करतील करतील, तुम्ही आधी तुमचं सांगा, आपल्या दोघांची अॅनिव्हर्सरी आहे आणि सगळं काही तुम्ही एकटेच करत बसलाय. तर तेव्हा आता विक्रम तिला आपल्या जवळ घेतो आणि म्हणतो अहो राणी सरकार, रोज घरची सत्ता तुम्ही सांभाळता की नाही, मग आज एक दिवस आम्हाला उभा राहायला लागलं तर मग कुठे बिघडलं काय पोरानो. तर तेव्हा पार्थ म्हणतो हो काही बिघडत नाही बाबा, परफेक्ट पार्टनरसाठी परफेक्ट प्लॅनिंग केले तुम्ही. तर तेव्हा विक्रम म्हणतो हो पण अरे हे प्लॅनिंग काय मी एकट्याने केलेलं नाही, तुमचा देखील सगळ्यांचा हातभार आहे. आणि मानिनीला सांगतो कळलं का मानिनी, ही सगळी टीम माझ्यासोबत आहे. आणि आता तिला विचारतो बरं ठीक आहे मानिनी, मी दिलेलं गिफ्ट आवडलं का नाही तुला? तर तेव्हा मानिनी म्हणते हो बुके मला आवडलेलाच आहे, पण असं ती म्हणत असते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो हो हो ठीक आहे ठीक आहे, मला माहिती आहे तुला अख्खी गुलाबाची बाग जरी दिली ना तरी सुद्धा मला माहिती आहे तुझं मन कुठं रेंगाळतं. असं म्हटल्यानंतर आता मानिनी थोडीशी लाजू लागते. तर तेव्हा विक्रम म्हणतो हो हो आणलंय आणलंय मी. तर तेव्हा तर सर्वजण कुठं आहे असं विचारतात. तर काव्यसुद्धा विचारते हो पण तुमच्या हातात तर काहीच दिसत नाहीये. तर तेव्हा विक्रम म्हणतो हातात नाहीच आहे काही, डोक्यात आहे डोक्यात. तर तेव्हा सर्वजण विचार करू लागतात. तर तेव्हा आता विक्रम आपल्या डोक्यावरची टोपी काढतो आणि मित्रांनो त्याने डोक्याच्या टोपीमध्ये गजरा लपवलेला असतो आणि तो आता गजरा आपल्या हातामध्ये घेतो आणि मानिनी मात्र खूपच खुश होते. आणि आता गजरा बघितल्यानंतर जीवा आणि नंदिनी एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो यांच्या या धमाल मस्तीनंतर आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या इकडे येऊन वसुंधराला तिने जे काही ऐकलेलं असतं ते सर्व काही सांगत असते आणि ती म्हणते की खरंच जर घरामध्ये काउन्सिलर आला ना पिहूच्या मनातलं काढून घ्यायला तर त्यांना फार वेळ लागणार नाही. तर वसुंधरा म्हणते आज घरामध्ये विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे ना, मग आता उद्या मोठा तमाशा होणार हे नक्की. तर मित्रांनो आता दुसरीकडे विक्रम सगळ्यांना म्हणतो अरे आज फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे, एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधा असं तो आता सगळ्यांना सांगतो आणि त्याने फ्रेंडशिप बँड सुद्धा आणलेले असतात आणि तो आता सगळ्यांना एक एक फ्रेंडशिप बँड सुद्धा वाटतो आणि तेव्हा ते चौघे सुद्धा त्या फ्रेंडशिप बँडकडे बघू लागतात. तर विक्रम म्हणतो अरे बांधा असं त्यानं सांगितल्यानंतर ते चौघे सुद्धा अजून सुद्धा त्या फ्रेंडशिप बँडकडेच बघत असतात. तर मित्रांनो आजच्या भागात एवढंच, भेटूयात परत उद्याच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.